थोडा निषेध करावा अशा पद्धतीची आज जी काही व्यवस्था देशामध्ये शेतकरी विरोधी भाजपने करून ठेवलेली आहे तिचा आम्ही धिक्कार करतो आणि आणि त्याचा निषेध करतो. आज महाराष्ट्रामध्येही सुद्धा आम्ही अनेक ठिकाणी त्या झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांबरोबर हे आंदोलन करायच्या सूचना दिलेल्या आहेत. वेळ आलं तर तातडीने ह्या सगळ्या कारवाया झाल्या नाही तर महाराष्ट्र बंद करण्याची हाक सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही देणार आहोत. पहिली गोष्ट तर या ठिकाणी नरेंद्र मोदीचं सरकारच आणि उत्तर प्रदेशचं सरकारच बरखास्त करावं ही मागणी या निमित्तानं आम्ही करतोय. शेतकरी आज या देशाचा मूळ असताना सुद्धा या शेतकऱ्यांची विटंबना करण्याचा अधिकार या भाजप विचाराला दिला गेलेला नाही आणि या मुळाला संपवायचा निर्णय भाजपने केला असेल तर निश्चितपणे केंद्रातलं आणि उत्तर प्रदेशचं सरकार बरखास्त करायची मागणी सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीने केली जाणार आहे.
सर, म्हणजे जोपर्यंत प्रियंका गांधींना सोडत नाही पोलीस तोपर्यंत आंदोलन काँग्रेस करणार?
प्रियंकाजीला त्यांना सोडावंच लागणार आहे, नाहीतर प्रियंकाजीला सोडलं नाही तर आम्ही सगळे जेलभरो आंदोलन राज्यभर करू आम्ही. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की जी शेतकरी विरोधी धोरण भाजपचं आहे ते आज वारंवार आपल्याला निदर्शनास येतं. महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जी दुष्काळाची परिस्थिती आहे, ओला दुष्काळ असो, कोरडा दुष्काळ असो, समुद्री तुफान असो, त्याच्यामध्ये केंद्र सरकारने डिझास्टर मॅनेजमेंट कायद्याप्रमाणे केंद्राला देणं लागतं, पण राज्यातल्याही शेतकऱ्याला उद्ध्वस्त होताना भाजप बघते आहे आणि त्याच्यावर ते राजकारण करतात आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयाचा हिशोब आता घ्यायची वेळ आलेली आहे. किती शेतकऱ्यांचं यांना बलिदान पाहिजे आणि म्हणून आता पुढच्या काळामध्ये वेळ आलं तर जेल भरो आंदोलनही सुद्धा केलं जाणार.
सर, पण ते ज्या पद्धतीनं भाजपकडून सांगितलं जात आहे, हा अपघात आहे आणि यामध्ये कुठलाही हेतू नव्हता किंवा काही कट असल्याचं दिसून येत नाही.
आता ज्या ठिकाणी गोळ्या चालल्यात, ज्या ठिकाणी लोक रस्त्यावर बसलेले आहेत त्या ठिकाणी गाडी टाकली जात असेल तर तो अपघात कसा होऊ शकतो? भाजप हा खोटारडा पक्ष आहे. शेतकऱ्यांना संपवून वरून खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं ही भाजपची परंपरा राहिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या या उत्तराला खऱ्या अर्थानं हेच आपल्याला सिद्ध होईल की खोटं बोला आणि रेटून बोला आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करा, हे भाजपचं धोरण आता स्पष्ट झालेलं आहे.
सर, आपण जर बघितलं, आपले जे मुख्यमंत्री आहेत बघेल, ते जाणार होते, त्यांचं विमान उतरू देणार नाही सांगितलं. चेन्नई जाणार होते, त्यांना थांबवलं. सलमान खुर्शीद नजर कैदेत आहे. अखिलेश यादव यांच्या घरासमोर ट्रक आहे. कशा पद्धतीने मग ते विरोधकांना थांबवत आहेत?
तालिबानी वृत्ती भारतामध्ये निर्माण करण्याचं भाजपने जो प्रयत्न केला होता त्याचं खरं रूप आता आपल्या देशामध्ये पाहायला मिळत आहे. आणि म्हणून या प्रवृत्तीचाच आज आपण ज्यांना नजरकैद ही जी प्रवृत्ती जी आहे लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये या पद्धतीची व्यवस्था निर्माण होणंच म्हणजे ही तालिबानी वृत्ती भाजपने स्वीकारलेली आहे आणि तिची अंमलबजावणी या देशामध्ये ते करतात आहेत हे स्पष्ट होत आहे.
चलो डन.
Thank you.
एक एक मिनिट सर, देवेंद्र फडणवीस मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत आणि आता लातूरमध्ये त्यांनी म्हटलंय की आम्हाला सत्ता नसल्याची खंत नाहीये, पण आम्ही विरोधकाची भूमिका बजावताना.